रोटरी क्लब ऑफ मोडनिंब व संत सावतामाळी विद्यालय अरण तसेच श्री संगणबसवेश्वर कन्या प्रशाला मोडनिंब यांच्या संयुक्त विद्यमाने दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नववी ते बारावीच्या विद्यार्थी वर्गास परीक्षेसाठी त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत व्हावा या दृष्टिकोनातून परीक्षेला सामोरे जाताना या विशेष प्रशिक्षणपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी तीनशे विद्यार्थी व पन्नास पालक व शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारताबा शिंदे व प्रमुख पाहुणे उदयदादा माने, पोपटभाई दोभाडा, गटशिक्षणाधिकारी विकास यादव साहेब व डॉक्टर प्रशांत कोहले यांनी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा या संस्थेचे जीवनदानी साधक सुहास गुधाटे यांनी विद्यार्थ्यांनी परीक्षेला कसे सामोरे जावे, मनाची एकाग्रता, मेंदू व्यायाम, झोपेतून शिक्षण, सारांश पद्धत, अभ्यासाच्या सोप्या पद्धती, मनुशक्ती संशोधित उपाय, घरच्या घरी विद्यार्थ्यांना कसे करावे, परीक्षेला जाताना मनाची स्थिती शांत असावी, टी व्ही व मोबाईलचा वापर योग्य तेवढाच करावा याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी रोटरी क्लब ऑफ मोडनिंबतर्फे सर्व विद्यार्थ्यांना मनशक्ती निर्मित उपयोगात्मक साहित्याची भेट देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर संतोष दळवी यांनी केले, तर सूत्रसंचालन सावता घाडगे सर व शेखर सुर्वे सर यांनी केले. कार्यक्रमासाठी राजेंद्र गिड्डे sir, Parad sir, Ghadge sir, Rotarian Kiran Katkar, Sajjan Patil, Manik Kanse, Chopde sir, Ingale sir, Bansode sir, Parmeshwar Surve sir तसेच विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक उपस्थित होते. शेवटी रोटरी क्लबचे सचिव सुनील रेपाळ यांनी सर्वांचे आभार मानले.